Hello guys, welcome back a new vlog. आणि आजचा व्लॉग खूप मस्त मजेशीर असणार आहे. आता आम्ही घेतलेले आहेत बलून आणि आम्हाला 30 सेकंदामध्ये कमीत कमी 5 बलून फोडायचे आहे आणि जो हरेल त्याला मिळणार आहे पीठ लावायला आणि जो जिंकेल त्याला मिळणार आहे एवढी मोठी डेअरी मिल्क. सो चला, वेळ न घालवता आता चॅलेंज लगेच सुरुवात करूया. आता टास्क असा आहे की बलून तिकडे खाली ठेवलेले आहेत, ते तिथून आणायचे, इथं येऊन फोडायचे. नुसते फोडायचे नाही, बसून फोडायचे. तर चला, let's start. ए थांब थांब थांब, माझे माझे आहेत, माझे आहेत, तू नको ना फेकू. थांब.
आता कर मज्जा. 5, 4, 3, 2, 1, 0. Out, out, out.
मी हारले नाही अजून, मी हारले नाही. आता चॅलेंज.
कसं का?
तर हे बघा, 1,
खालचं गार्डन बघ बरं.
थांब.
2, 3, स्टार्ट. काय खरं नाही. फोडा फोडा फोडा, पट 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 पट. 13, 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4.
खाली गेला. मी नाही. पॉज कर, पॉज पॉज कर, पॉज.
नाही, जा जा पटकन.
नाही, पॉज. खाली गेला. आहा. नाही.
बरं, इथं आता एकच मिनिट.
4, 4 सेकंड.
आता हे वाट हे करायला लागेल. तर गाईज, आता हे बघा, 4 सेकंद. ही चिटर आहे, I know. तिचा बलून खाली गेला, कारण सापडलंय. 1, 2, 3, स्टार्ट. झालं, गेला, संपला. चल. तर विनर आहे आ, मी विनर आहे, मी विनर आहे.
कोणच नाही.
आणि बिनकामाचं. हे बिनकामाचं. का लावलं तू? तू तर खेळायला पण नव्हती. बाई ग, बाई ग, माझ्या लेकीने कशाला लावलं तू?
होळी आली.
नको दीदी, नको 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 नको. अरे, हे चॅलेंज झालंय.
पण तू पण कशी काय जिंकली?
पण मग अगं, पण माझं
तुझे नाही झालेले 30 सेकंड मध्ये, पण तुझा एक राहिलेला.
एक राहिलेला, पण तुला डबल चान्स देऊन पण तुझं झालंच नाही. दोन राहिले होते तुझे. मग कोण जिंकला?
कोणच नाही.
ए, भले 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 भले.